मी परत आज नेहमीप्रमाणे खूप जास्त उशीर आली आहे. ऑलमोस्ट 9:45 झाले आहेत आणि मला कळत नाही आहे की इतक्या उशिरा मी काय यायला पाहिजे, पण कारणच तसं आहे की मी एक नवीन साडी घेतली, तर म्हणलं तुम्हाला दाखवावं, त्याच्याबद्दल बोलावं आणि तुमच्याशी थोडेसे संवाद साधावा म्हणून मी आली आहे. तर मी एक 2 मिनटं थांबते जोपर्यंत आपल्या मैत्रिणी जॉईन होत आहेत, त्यांना कळतं आहे की मी आली आहे. तर तोपर्यंत मी तुम्हाला सांगते की मी आहे, जे पहिल्यांदा येतात त्यांना सांगते की मी आहे Pradnya Joshi उर्फ Punerikaku आणि मी मधनं मधनं लाईव्ह येत असते, म्हणजे ऑलमोस्ट ऑल्टरनेट डेला वगैरे लाईव्ह येते, पण मला जेव्हा वेळ होईल तेव्हाच मी येते, सारखी नाही येत. आज मला आत्ता जेवण बिवण झाल्यावर वेळ झाला, तर म्हटलं हॅलो रश्मी, हॅलो सुनिशा. अरे you call me Pradnya, don't call me ma'am, it's okay, we are all friends. Happy to see you. Okay, thank you, thank you so much. So मी म्हटलं की तुम्ही सगळे जॉईन होता तोपर्यंत मी पटकन एकदा लाईव्ह सांगते. हॅलो शोभा. तर मी पटकन एकदा चॅनेलबद्दल सांगते की जे लोक माझे चॅनेल बघतायत किंवा ज्यांना माहीत नाही आहे, तर मी स्वयंपाकाचे काही व्हिडिओ टाकले, म्हणजे जे आयुष्यभर मी स्वयंपाक केला त्याचे बहुतेक सगळे व्हिडिओ मी टाकलेले आहेत. प्लेलिस्टमध्ये जा, तुम्हाला तिकडे सापडतील. तसंच आई आई मी हे कसं करू अशी एक सिरीज आहे, ती पण नवीन स्वयंपाक करणाऱ्यांसाठी उपयुक्त आहे. नंतर साड्या सारीज नावाची माझी एक सिरीज आहे, तर तिकडे तुम्ही बघा, मी सगळी एक्झिबिशन्स कव्हर केली आहेत, त्यातले टाईप्स ऑफ साडीज वगैरे असं सगळं कव्हर केलेलं आहे. आणि पैठणी आणि बनारसी असं वेगवेगळे पण परत त्याच्यात कॅटेगरीज आहेत. पण तुम्हाला जनरल सगळ्या साड्या प्रकारच्या भारतातल्या हातमागाच्या साड्या बघायच्या असतील तर तुम्ही साडीजवर जा प्लेलिस्टमध्ये. नंतर मी ट्रॅव्हल करत असते, मला आवडतं फिरायला. सो मी जिथे जाईन तिथले व्हिडिओ, म्हणजे हॉटेल्स, तिकडे खरेदी काय करू शकता आणि तिकडे खाऊ काय शकता, तिन्ही मी कव्हर करत असते. तर तुम्ही ट्रिप्स अँड पिकनिक्समध्ये बघा, काही बिन पैशाच्या पिकनिक्स पण आहेत आणि त्या पण मी खूप केलेल्या आहेत. नंतर मी फुकट सल्ले देते लोकांना, तर ज्यांना वाटतं की आपल्याला एखादा सल्ला हवा आहे कुठल्याही विषयावर आयुष्याच्या, it's like you can treat me like your life coach आणि प्रश्न विचारू शकता. तर आयदर इथे विचारा किंवा प्रत्येक लाईव्ह सेशनच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा मोबाईल नंबर दिलेला असतो, जो व्हॉट्सअपचा नंबर आहे. तर व्हॉट्सअप नंबरवरती मला प्रश्न विचारू शकता. मी तुमचं नाव न सांगता प्रश्नाला उत्तर देऊ शकते, कारण कधी कधी आपल्याला सोशल मीडियावरती आपला प्रश्न सांगायचा नसतो, that is fine, आणि तो सगळ्यांना कळावा असं मला वाटत नाही आणि मी नाव नाही सांगत, तर तसं आहे. दुसरी महत्त्वाची सूचना म्हणजे ज्या पण आता I think ते मी व्हिडिओत लाईव्ह मध्याने सांगेन, कारण ज्यांना ते माहिती करायची गरज आहे ते पहिलं स्किप करत असतील जनरली. माझे भातुकलीचे एक प्लेलिस्टमध्ये नाव आहे भातुकली, ते बघू शकता. अल्झायमर म्हणून एक आहे, ते बघू शकता. आणि अजून काय काय बघा, 2022-23 2 वर्ष मी US trip केली होती, तर तिकडचं मी दाखवलेलं आहे. आधी मी ज्या ट्रॅव्हल केलं आहे ते मी दाखवलेलं नाही, पण मी गेले 3-4 महिने livesession करते, तर तुम्ही तिकडे जाऊन पण बघू शकता. लाईव्ह सेशन्स वेगवेगळ्या विषयांवर केलेत.
तर मैत्रिणींनो, आज मी ते एक्झिबिशन भरलं आहे ना ॲग्रिकल्चर कॉलेजच्या इथे, तिथे गेले होते आणि मी तुम्हाला थोड्याच वेळात म्हणजे उद्या सकाळपर्यंत एक रील टाकणार आहे. तर आपले जे माझ्या वयाचे आहेत ना त्यांना हे बरोबर समजेल की आम्हाला एक धडा होता भूगोलात आणि त्यात सांगितलं होतं की ढाक्याचं मलमल इतकं प्रसिद्ध आहे की ते असं काडेपेटीमध्ये अख्खी साडी बसते असं आपण म्हणायचो आणि तसंच अंगठीतनं इकडून घातली की तिकडून बाहेर येते साडी. तर आज मला तशी साडी ढाक्याची दिसली, कारण एक्झिबिशनमध्ये दोन स्टॉल ढाका म्हणजे बांगलादेशचे होते आणि तिथली जी विवर्सनी म्हणजे हातमागाच्या त्या कारागिरांनी जे बनवलेल्या साड्या होत्या दोन, तर त्यामध्ये अक्षरशः त्यांनी एकाने आपल्या हातातली अंगठी काढली आणि त्यातनं ती साडी गेली. मी चकित झाले, म्हणजे मला वाटलं की अरे आपण भूगोलात सहावी सातवीत शिकलो होतो, ते आत्ता आपण इथे प्रत्यक्ष 50 वर्षांनी बघतोय, म्हणजे 50 नाही तरी 40-45. So I just bought that sari. पण परवा मी जेव्हा एक्झिबिशनला गेले होते ना तेव्हा ही साडी माझ्या मनात भरली होती आणि मी तेव्हापासून याच्यावर डोळा ठेवून होते की ही साडी आपण घ्यायचीच. सुनिशा कामत, एक मिनिट हा, ते मी वाचते आता कमेंट्स. आधी मी तुम्हाला साडी दाखवते. तर ही साडी ढाक्याचीच आहे. गुलाबी साडी आणि लाले लाल लाल दिसते मी. काय रे योगेश, दिसते मी? योगेश म्हणतो तू चुकीचं गाणं म्हणतेस. एनिवे, पण तुम्ही समजून घ्या. काश्मीरमध्ये पण असते रिंग रोल साडी. हो, पण आम्हाला भूगोलात बाबा लहानपणी शिकवलं होतं की ढाक्याची असते ती साडी. म्हणून आपल्याकडे जेव्हा परदेशी ते ब्रिटिश लोक यायची ना तेव्हा त्यांना काडेपेटीत बसणारी साडी गिफ्ट दिली जायची, असं काहीतरी आम्ही शिकलेलो आहे. म्हणून मी म्हटलं चला आज ते एक्झिबिशन आहे तर घेऊन टाकूया. तुम्हाला मी माझं लॉजिक सांगितलं आहे, म्हणजे मला माझ्या एका यूट्यूबर म्हणजे सबस्क्रायबरने सांगितलं की लॉजिक चांगलं आहे, की मी आधी म्हणते की बाई नाही आहे ना कामाला, मग तिचे पैसे वाचले तर त्या पैशात मी ही साडी खरेदी केली. असं करून मी खरेदी करत असते, कळलं का? म्हणजे मी आधी पैसे वाचवते. म्हणजे मी असं म्हणते की हां आपण यावेळेला हॉटेलला गेलो नाही ना त्याचे आपले 1000 रुपये वाचले, राईट? मग आता मी घरी तुला भाजी भाकरी करून घातली ना, मग जे 1000 रुपये वाचले त्याच्यात मी खरेदी करते असं मी. तर ते मी तुम्हाला पूर्ण साडी दाखवते, पण आजच ही साडी खरेदी केलेली आहे त्यामुळे नॅचरली याच्यावर ब्लाऊज नाही आहे, याच्यावर पेटीकोट नाही आहे. तर मी तुम्हाला माझा प्लॅन सांगते की again it's a partywear sari, त्यामुळे मी या साडीला मस्त, माझा प्लॅन आहे वेल्वेटचा ब्लाऊज बनवायचा. म्हणजे काय होईल, जरा ट्रान्सपरंट साडी आहे तर वेल्वेटचा ब्लाऊज, हे कसं ट्रान्सपरंटवर हे ब्लाऊज चांगलं दिसतंय, तसं शरीर नाही दिसलं पाहिजे असं मला वाटलं. म्हणून मी तसं वेल्वेटचं ऑफकोर्स स्लीवलेसच घालीन किंवा मे बी लांब बाह्यांचं पण घालीन, कारण याच्या पण गळा असा नाही बाई, हा माझ्या ना ते हे चनिया चोळी आहे त्याचं आहे, तर खाली पण मी चनिया चोळीच घातलं आहे आत्ता.
पण मी जेव्हा ते पेटीकोट शिवीन तर अगेन मी वेल्वेटचं शिवीन, त्याच्यात कॉटनचं अस्तर लावलेलं असेल. वेल्वेटचं नाही, सॅटिन. सॅटिनचा पेटीकोट ट्रान्सपरंट साड्यांमध्ये खूप छान दिसतो, पण प्युअर सॅटिन पाहिजे आणि त्याला आतनं कॉटनचं अस्तर पाहिजे. ते जर नसेल ना तर नाही. त्यामुळे तुम्ही जर शिवून घेतलात कोणाकडनं तर ते हे दोन गोष्टी नसतील, प्युअर सॅटिन आणि कॉटनचं अस्तर, तर शिवू नका. पण अदरवाईज असे रेडी पण मिळतात, बघा तुम्ही. पण म्हणजे माझा प्लॅन असा आहे की मस्त ब्लाऊज शिवायचं आणि खालती सॅटिनचा, सॅटिन नाही बाबा, वेल्वेट नाही, वेल्वेट नाही, सॅटिनच, सॅटिनचा पेटीकोट शिवायचा. पण आज मी तुम्हाला दाखवणार आहे मी घेतलेली साडी. आता तुम्हाला दिसतेय का? मला ही अशी बघताच वाटलं की ही मला हवी आहे आणि म्हणून मी ती घेऊनच टाकली. म्हटलं जाऊ दे, आपण ना स्वयंपाक 2-3 महिने घरी काम करतोय तर पैसे वाचवलेले आहेत आपण, सो ते वापरूया आणि ही साडी घेऊया. बायकांचा जीव साडीत तो असा है ना. आणि तुम्हाला माहिती आहे का, हा माझा हे तुम्ही बघितलं असेल रील्समध्ये वगैरे की मी हा चनिया चोळी घालते, हा निळा चनिया आणि ही चोळी असते आणि त्याच्यावरती असं बिस्किट का क्रीम कलरची एक अशी ट्रान्सपरंट ओढणी आहे. तर एक्झॅक्टली हे तसंच आहे, पण ही साडी मस्त आहे ना. सो तुमच्या तरुण मुली आहेत ना, त्या पार्टीवेअरसाठी अशी साडी घेऊ शकतात. तर तुम्ही अशा टाईपची घेऊ शकता. आता माझी बहीण आहे ना, तिच्या अमेरिकेमध्ये कुणाचं तरी लग्न आहे, तर त्यांनी जरदोजी साडी मुंबईवरनं ऑर्डर केली आहे सगळ्या मैत्रिणींनी मिळून. तर जरदोजी sari is also again a partywear sari. तर मला माहीत नव्हतं, मी अजून जरदोजी साडी कशी आहे ती डोळ्यांनी बघितलेली नाही आहे. पण ती तिकडे अमेरिकेत राहते, 18 पगड लोकं तिकडे येतात ना, तर प्रत्येकजण आपापलं कल्चर तिकडे घेऊन येतो. सो सध्या त्यांच्याकडे ट्रेंड आहे पार्टीला जरदोजी साडी लग्नाच्या नेसायची. रश्मिका म्हणते, yes, I was in 11th standard, we visited there. That time I saw combo sarees and carpet to blanket ₹5,000. Yes, बापरे, ते पूर्ण एक छोटंसं कार्पेट पण 5,000ला वगैरे काय काय असतं. लाईट पिंक ब्लाऊज अजून, अगं ते मी आता त्या हिला सांगेन ना, ती माझ्या जी शिवून देईल ना तीच सगळं बघेल. हे आता काय आहे, लाईट पिंक तर आपण त्या ह्याच्यावर पण घेतलाय ना, ती कुठली साडी, ऑर्गन्झा. तर आता ह्याच्यावरती ही साडी बहुतेक पिस्ता कलर आहे, तर आता बघू ह्याच्यावरती काय ती करते. कॉन्ट्रास्ट पण चांगलं दिसेल असं मला वाटतंय. मग कधी कधी वाटतं वेल्वेट चांगलं दिसेल, but this is a handwoven sari. बापरे, त्याचं ते धागे निघतात तर त्याचं काय करायचं मात्र कळत नाही. ते ते वेळच्या वेळीच बांधून ठेवले पाहिजेत. हातमागाचा हाच इश्यू असतो. एनिवे, कॉन्ट्रास्टची फॅशन आहे आई, मग ती ती फॅशनवालीच ठरवेल आता, मला तर काही माहीत नाही ती काय करेल. राया फोटो माझा काढ, ठीक आहे, पण पुढचं आधी आठवत नाही आहे. गुलाबी साडी माझी लाल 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 दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ. हां, असं आहे, ओके.
रिंग रोल साडी झालं. सुनिशा काय म्हणते, लग्न आधी जर माहीत असेल की इनलॉजला मी नाही आवडत, पण मी आणि माय टू बी हजबंड त्यांच्यासोबत राहणार नाही आहोत, तर यावर तुमचं काय? माझं म्हणणं आहे सिम्पल, मिया बीवी राजी तो क्या करेगा काजी. जर मुलगा आणि मुलगी, प्रश्न असा आहे मैत्रिणींनो की लग्नाआधी जर माहीत असेल की इनलॉजला मी नाही आवडत, पण मी आणि माझा टू बी हजबंड त्यांच्यासोबत राहणार नाही आहोत, तर यावर तुमचे काय ओपिनियन आहे? माझी ओपिनियन जरा मॉडर्न असतात, पण मला असं वाटतं की माझे आईवडील जसे वागले असते किंवा माझे आजी आजोबा जसे वागले असते, तर त्याच्यातनंच मी घडली आहे. तर माझे विचार तसे जरा म्हणजे बोल्ड असतात की मला असं वाटतं की, मला असं वाटतं नाही, म्हणजे आमच्या घरातच असं आहे की माझे वडील पण म्हणायचे की दोन जीवांना तोडू नये कधीच. मी तुम्हाला हे आधीही livesessionमध्ये सांगितलं आहे. आणि दोन जीवांना जर 100% माहिती असेल की आपण एकमेकांसाठी जगणार आहोत आयुष्यभर आणि आपण आनंदाने जे काय सुखदुःख येईल ते एकत्र निभावणार आहोत, आणि जर आपण इनलॉंबरोबर राहणार नसू तर त्यांना दोनदा तीनदा डायलॉग करणं आवश्यक आहे त्यांच्यावर की हे बघा, आम्ही दोघं एकमेकांना पसंत करतो आणि आम्हाला आनंद यातनं मिळणार आहे. तर म्हणजे त्यांच्याशी डायलॉग करून त्यांचं मन वळवायचा प्रयत्न केला पाहिजे की आवडत नाही आहे तर ठीक आहे, पण का आवडत नाही आहे ते मला कळेल का? की मी पैसे मिळवत नाही म्हणून आवडत नाही, का मी पैसे जास्त मिळवत आहे म्हणून आवडत नाही, का मी दिसत नाही चांगली म्हणून आवडत नाही, का मी शिकलेलं नाही चांगली म्हणून, काय कारणं आहेत ती? आणि मग ती कारणं एकदा समजली की त्यांना मुलांनी उत्तर द्यायला पाहिजे नाही का. मुलगा needs to be very dashing, dashing in the sense he should guts त्याच्यातच पाहिजे. त्यांनी सांगायला पाहिजे की अरे पण मला आवडली आहे, लाईफ मला घालवायचं आहे तिच्याबरोबर, तर मी तिच्याशी लग्न करतोय आणि तुमचे आशीर्वाद हवे आहेत, तुम्ही आनंदाने द्या ते. तुम्हाला आवडेल का असं की मी दुःखी झालो आहे आणि मी दुःखात आयुष्यभर तिच्या आठवणीत राहिलो आहे? मला वाटतं हल्लीच्या आईवडिलांना ना सुखी राहा बाबा, कसंही करा, काही करा, लग्न करा आणि सुखी राहा असं वाटतं. ते पूर्वीचा जमाना गेला की आमच्या इच्छेने तू कर, मग आमचं सगळं ऐकलं पाहिजे, नाही तर आई म्हणणार मी मी जाते आता उडी मारायला विहिरीत वगैरे. <laughs> आता कोणी असं ऐकणार नाही, मुलं म्हणतील जा तुला जिथे जायचं तिथे जा. पण आयडिया असं आहे की जर पण तेवढी आपल्या दोघांना खात्री पाहिजे की आयुष्यभर आपण राहणार आहोत, आणि प्रयत्न हा केला पाहिजे की आईवडिलांचं मन वळवायला. आणि आईवडिलांनी पण मोठं मन करून मुलाला ॲक्सेप्ट केलं पाहिजे, जे त्याची आवड आहे ती आपली आवड आहे नाही का. म्हणजे आईवडिलांना पण असं वाटलं पाहिजे की आपण आपल्या पसंतीची मुलगी मुलाला करून काय मोठे एवढे दिवे लावणार आहोत. आपल्या आयुष्यात आपल्याला हवं ते आपण केलं आहे, राईट? आपल्याला हवी ती बायको मिळवली, मग आपल्याला हवं तर आपण बायकोवर राज्य केलं किंवा बायकोने आपल्या नवऱ्यावर राज्य केलं. त्यांना एकमेकांना जे काय हवं होतं ते त्यांनी एकमेकांबरोबर केलं. तर दुसऱ्याच्या सोलवरती एवढं प्रेशर टाकणं आणि त्यांना आपल्या मनाप्रमाणे करायला लावणं हे हल्लीच्या काळात नाही चालत. मुलं पण नाही ऐकत आणि जी मुलं ऐकतात त्यांनी हा विचार करावा की सपोज दुसरी मुलगी आपण केली किंवा दुसरा मुलगा बघितला आणि तो आईवडिलांच्या आवडीने केला, तर ही आपली इच्छा नाही आहे ना की आईवडिलांच्या आवडीने करायचा आहे मुलगा. आपली इच्छा काय आहे? आपल्या इच्छेने आपण मुलगा करायचा आहे. मग त्यामुळे मला असं वाटतं की अरे वा, खाली एवढे लोक आलेत का? बरं, मी वाचते हं कमेंट्स. आधी मी या प्रश्नाचं उत्तर देते. तर मला असं वाटतं की मुलांनी स्वतः आपली मतं शांतपणे, कोणाला न दुखवता, रिस्पेक्टफुली पण फर्मली मोठ्या माणसांना सांगितली पाहिजेत की आणि मोठ्या माणसांनी पण ह्यातच धन्यता मानली पाहिजे की माझा मुलगा आता एवढा मोठा झाला की तो स्वतःचे निर्णय घेऊ शकतो. आईवडिलांना राग काय येतो माहिती का? माझा मुलगा आता एवढा मोठा झाला की तो त्याचे स्वतःचे निर्णय घेऊ शकतो. अरे घ्यायलाच पाहिजेत ना. सगळा आटापिटा आपला ह्याच्यासाठीच आहे की त्या मुलांनी उडावं. तर उडायला लागलाय, चांगले पंख फुटलेत, मस्त उडतोय, तर प्रॉब्लेम काय आहे? आणि त्याचं तो निभावेल ना. जेव्हा एखादी कमिटमेंट त्या स्वतःच्या व्यक्तीकडनं येते ना, सपोज एखादी व्यक्ती असं म्हणते की नाही नाही आईवडील तुम्ही सांगाल ना त्याच मुलीशी मी लग्न करेन, तर ती त्या मुलाची इच्छा असते, त्यामुळे तो तसा ॲक्सेप्ट करतो. पण जेव्हा मुलगा आणि मुलगी आपल्या इच्छेने लग्न करतायत, तर मला असं वाटतं की हल्लीच्या काळात तर हे अगदीच बरोबर नाही आहे. म्हणजे असं बघितलं पाहिजे की अगदी काही प्रॉब्लेम नाही आहे ना घरात, हे ते थोडंसं मुलींनी पण डोळसपणे बघितलं पाहिजे. अगदी प्रेमात डुंबलं नाही पाहिजे. तो कमसे कम मनगटात पैसे कमवतो ना, तो घरचे जरा संस्कारी आहेत ना, नंतर तो इज्जत देतो ना, म्हणजे असं नाही ना करत की दर काही कंटाळा आला की आपल्या अंगावर ओरडतो आणि ओरडलं की एक धपाटाच मारतो. कारण थप्पड मारना भी अलाउड नहीं है, किसी को हाथ लगाना किसी के मर्जी के बिना, थप्पड तो दूर, असं कोणाला मारणं म्हणजे स्त्री कमवो अगर न कमवो, तुम्ही जर तुमच्या इच्छेने एखाद्या व्यक्तीशी लग्न केलं तर असं तुम्ही मारू नाही शकत कोणाला, थप्पड पण. आणि कारण नुसते आघात शरीरावर नाही, मनावर होतात, आत्म्यावर होतात. हे खूप डीप असतं. त्यामुळे जर त्या तुला खात्री असेल, जी कोण मला आत्ता प्रश्न विचारते तिला खात्री असेल की हा मुलगा सुसंस्कारित आहे, तो असं काही करत नाही आणि त्याचं आपल्यावरती खूप प्रेम आहे आणि तो सुख आणि दुःखात आपल्याला आयुष्यभर साथ देणार आहे, असं ती कन्व्हिन्स्ड असेल तर ठीकच आहे, मग काही इश्यूच नाही आहे ना. मग लक्ष नाही दिलं पाहिजे आईवडिलांकडे, कारण आईवडील थोड्या दिवसांनी मग मऊ होतात जर ते प्रेमळ आईवडील असतील तर. असे आईवडील पण कुठे कुठे बघितलेले आहेत मी की जे आयुष्य जातं पण मुलांकडे बघत नाहीत. का तर त्यांनी प्रेमविवाह केला किंवा आपल्या मर्जीविरुद्ध केला. पण अशा आईवडिलांकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं पाहिजे, कारण एखाद्याच्या आयुष्यावरती पूर्ण आपला कब्जा करून त्यांनी आपल्याला हवं तसं वागलं पाहिजे असा विचार करणं हे अगदीच हे आहे ना, म्हणजे बरोबर नाही आहे. कोणालाही असा त्रास देऊ नये. मग आपल्या मुलाला तर अजिबातच नाही, ज्याच्यावर आपलं खूप प्रेम आहे. जनरली आईवडील असं करतच नाही, पण जर अशी आपण एक सिच्युएशन घेतोय की जर अशी खरी खरी सिच्युएशन असेल एखाद्या घरात तर काय करायला पाहिजे मुलांनी? तर मुलांनी लक्ष नाही दिलं पाहिजे व्यवस्थित, पण ते आर्थिकदृष्ट्या सक्षम पाहिजे. अरे बापरे, माझ्या मुलाचा फोन आला. 2 मिनटं, मी त्याला बघते तो काय करतोय. ओके, सो सॉरी, पण आता काय प्रॉब्लेम झालाय ना, माझा मुलगा लवकर उठायला लागलाय, तर तो लवकर ऑफिसला जातो. हळूहळू तो पण लवकर उठतोय, तर तो आता नेमका यावेळेला ऑफिसला जातो तर तो फोन करतो. तर एरवी मी त्याला सांगून ठेवू शकते की अरे नको करू, पण आज मला माहीत नव्हतं आत्ता तो करणार आहे आणि मला हेही माहीत नव्हतं की इतक्या उशिरा मी लाईव्हवर येईन. तर मुद्दा हा आहे की काय काय आईवडील असतात की ते आयुष्यभर पूर्ण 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 हे करतात, काय मुलाला असं किंवा मुलीला टाकून देतात. पण I think ना हा असं करू नये आईवडिलांनी, कारण इतकं अनकंडिशनल प्रेम करणारे ना फक्त आईवडील असतात. तर मुलाला माफ करणं आणि त्याने काहीही घोडचुका केलेल्या असू देत तुमच्याबद्दल, म्हणजे तुम्हाला मान नाही दिला, तुम्हाला फसवलं, तुमचा केसाने गळा कापला, कुठलेही कारणं असू दे, असं तुम्हाला काही वाटेल, पण त्या मुलाची पण काहीतरी स्टोरी असते ना मुलांची, जे प्रेमात पडतात त्यांची. तर आईवडील जर असं करत असतील तर त्यांनी पण नाही करू असं, कारण त्या मुलांना शेवटी ना आयुष्यभर असं वाटत राहतं की आपल्या आईवडिलांनी आपल्याला फक्त आपण मनाचं सारखं लग्न केलं म्हणून सोडून दिलं आणि तोडलं. So it's not good. कारण तुम्ही तोडलं म्हणजे आईवडिलांनी जर मुलांना तोडलं तर त्यांना एकही अशी खरी व्यक्ती या जगात वाटत नाही की जिच्यावरती आपण अवलंबून राहू शकतो, राईट? आणि आईवडिलांचं असं प्रेम असतं खरं की थोडंसं इगो येतो इथे की माझ्या मनाविरुद्ध तू मुलगी हे केली. पण जग बदललं आहे आता, लोक एकमेकांबरोबर ऑफिसमध्ये वगैरे इंटरॅक्ट करतात, ऑफिसच्या बसमधनं जातात, प्रोजेक्ट्सवर एकत्र असतात, तर असं होऊ शकतं की प्रेमात पडू शकतात आणि आवडू शकतात. बरं झालं ना तुमचं मुलगी बघायचं काम, म्हणजे काय म्हणतात, मुलाला मुलगी आणि मुलीला मुलगा बघायचं काम वाचलं. आणि काय अगदी काम बघून तरी काय मिळणार होतं तुम्हाला दिव्य, म्हणजे असं अगदी ग्रेट. इथे दोन माणसं प्रेमात आहेत एकमेकांच्या, तर कशाला त्यांना तोडायचं हा मुद्दा आहे. आणि इथे आईवडिलांनी मोठं व्हायची फार गरज आहे, कारण असं आहे की त्या मुलांना काय आघात होतात मानसिक, आईवडिलांनी त्रास दिला म्हणून आणि म्हणजे आई वडील बोलत नाहीत म्हणून, हे फक्त ते मुलंच माहिती. आणि खूप त्रासदायक गोष्ट आहे ही. आणि आपल्याच मुलांना आपणच छळणं हे किती बरोबर आहे ना? ठीक आहे ना, मुलं चुकली, सोडून द्यायचं, थोड्या दिवसांनी नॉर्मल व्हायचं किंवा आधीच नॉर्मल व्हायचं आणि लग्न लावून द्यायचं. काय एवढा इश्यू आहे त्यात, असं मला वाटतं. हो, त्यामुळे माझं तरी मत असं आहे, माझं मत, मी फक्त माझं मत सांगते की मी माझ्या मुलाला सांगेन, तू तुला हवे तेच मुलीशी लग्न कर आणि तू हेच कर, काय तू you rebel, माझ्या विरुद्ध गेलास तरी मला काही प्रॉब्लेम नाही. अशी वेळ येत नाही म्हणजे माझ्याकडे, कारण मी फारच कॅन्सरियन नाही आहे. त्यामुळे मी म्हणते हां ठीक आहे ठीक आहे, तुला आवडलं ना कर, तुला हे हवं आहे का कर, म्हणजे असं मी ओव्हर पॅम्परिंग आई आहे, त्यामुळे मी अति करते. पण मी आजूबाजूला अशी बघितलेली आहेत की काही ठिकाणी ना आयुष्यभर मुलाला मुलीला लग्न केलं लव्ह मॅरेज म्हणून बोललेच नाहीत आईवडील. आणि ना कसं आहे माहिती का, स्वामी तिन्ही जगाचा आई ना बकारी, हे फक्त ती आई गेली की कळतं. त्यामुळे म्हणजे आपल्याला वाटतं की असं फक्त पुस्तकात बोलतात, पण तसं नसतं, खरंच नसतं. तर त्या मुलांना आई जिवंत असून जर बोलतच नसेल आणि ती आईची प्रेम देत नसेल तर किती त्या मुलांना मानसिकदृष्ट्या त्रास होत असेल याची आयांनी कल्पना करावी. आणि इव्हन वडिलांनी ना आता फोट्या याच्यात पडू नये, काय फोटे की माझी इज्जत आणि हे. मी अशी पण उदाहरणं बघितली आहेत की स्वतः खूप मोठ्या पोस्टवर असतानाही केवळ त्या मुलींनी आपल्या लग्न केली लहान वयात, 18व्या वर्षात वगैरे, अशी ना काय म्हणतात ना ते लव जिहादवाले लग्न केली, तरी त्या आईवडिलांनी त्या मुलांना घरी बोलून, म्हणजे मुलीला घरी बोलवून त्या लव जिहादपासनं सोडवून परत घरी पोटात घेऊन त्यांचं प्रॉपर लग्न करून दिलेले. पण मला वाटतं अशा आईवडिलांना मी 100पैकी 100 मार्क देईन की जे आपल्या मुलांनी चुका केल्या तरी पदरात घालतात आणि परत त्यांचं आयुष्य जगायला त्यांना उभारी देतात. तर I think मला तरी वाटतं की मुलामुलींनी कमवत असतील, आर्थिकदृष्ट्या स्वतःच्या पायावर उभे असतील तर प्रयत्न करावा, एकदा दोनदा तीनदा विचारावं, अल्टिमेटम देता आला पाहिजे. That's called assertive communication, की अल्टिमेटम, मी या तारखेपर्यंत तुमचं मत बदलायचा प्रयत्न करतोय, आम्हाला दोघांना वाटतं आमचं आमच्यावर प्रेम आहे तर आम्ही लग्न करणार आहोत, तुम्ही पण आम्हाला आशीर्वाद द्यावेत आणि तुम्ही सहभागी व्हावं असं आम्हाला वाटतं आणि तुम्ही मस्त एन्जॉय करावं तुमचं सून आणि बहू वगैरे वगैरे, सून आणि जावई वगैरे, असं सांगावं न घाबरता. आणि मग त्या दिवसापर्यंत जर ते बदलले नाहीत तर बिनधास्त लग्न करावं, पण मग आयुष्यभर हे करायला पाहिजे. आणि नंतरही जात राहायचं आईवडिलांकडे, म्हणजे लग्न केलं म्हणून काय थांबवायचं नाही. पण जर अगदी फारच कट्टर असतील आईवडील तर मग नाही जायचं, काय करणार, असे पण आईवडील असतात. तर एनिवे, आशा आहे की तुम्हाला उत्तर मिळालं आहे. दुसरं म्हणजे ज्या मुलींना, बायकांना काम करण्यासाठी काहीतरी हवं आहे, तर मी आज एक फॉर्म बनवला आहे गुगल यूट्यूबचा, आपलं गुगल फॉर्म बनवला आहे. तर ज्यांनी मला व्हॉट्सअपवर कॉन्टॅक्ट केलं त्यांना मी तो फॉर्म भरलेला दिलेला आहे भरायला. तर ज्या ज्या लोकांना ते करायचं त्यांनी मला व्हॉट्सअपवर कॉन्टॅक्ट करा. मग मी तिकडे फॉर्म देते, इकडे सगळीकडे तो ओपन नाही करत, म्हणजे असं सोशल मीडियावर नाही फॉर्म टाकत. मग एकदा माहिती मिळाली की पुण्यातल्या कोण कोण बायका आहेत की मग आपण सगळे एकत्र भेटू आणि मग पुढची दिशा ठरवू. काय काही वणी माझ्याशी डायरेक्ट व्हॉट्सअपवर आधी ओळख होते, मग आम्ही गप्पा पण मारतो आणि मग असं विचार पण करतो की आता भेटायचं आहे. तर या शनिवारी आम्ही संभाजीबागेत, योगेश शनिवारी भेटू का रविवारी भेटू योगेश? बरं, मी ते उद्या योगेशला विचारते आणि सांगते की शनिवारी की संभाजीबागेचं जे गेट आहे ना, जिकडे भेळ मिळते, म्हणजे गेट नंबर 3 किंवा बाटाच्या साईडने आलं की जे गेट आहे तिकडे आम्ही संध्याकाळी 6ला वगैरे किंवा 5ला भेटणार आहोत. तर ज्यांना कोणाला यायचं आहे ते संभाजीबागेत तिकडे भेटायला येऊ शकतात आणि आपण थोडं गप्पा बिप्पा मारू शकतो. कॉन्ट्रास्टची फॅशन आहे असं रश्मी म्हणते, पण आता मला ना हे सगळं कळत नाही, तर आता मी बघेन. पण तुम्हाला हे कळलं ना की हे माझं या साडीवरचं ब्लाऊज नाही आहे, हे माझं चनिया चोळीचं आहे. ज्योत्स्ना गौतम, हाय प्रज्ञा, हाय. रश्मी म्हणते आज मूड भारी दिसतोय. अगं साडी, नवीन साडी दिसतोय माझा, असतोय माझा मूड, मूड भारी फार फार असं झालंय. नंतर सफीना सय्यद, अगं बाई सखे माझ कसे आहात तुम्ही वगैरे सोशल मीडियावर बदलं की झालंच. आता ही जया काय म्हणते, हाय स्वीटहार्ट जया, तू जया नक्की मुलगी आहेस का मुलगा आहेस? मला वाटतं हा मुलगा आहे जया, कारण बस करा कमेंट्स वाचा वगैरे असं सगळं. तुमचं मत ठेवा पण कोण नाही शिकत हो. चला आपण जयाला काढून टाकूया. Sunisha Kamat, please block Jaya. Yes yes, केलं, आत्ता वाचल्यावर केलं. निलेश हॅलो. सगळ्यांचे विचार असे नसतात, पण मी फक्त माझे विचार सांगते. ज्यांना झेपतात ते घेतील, ज्यांना नाही झेपत ते नाही घेणार. सुनिशा कामत, तू ऐक ना मग जा जया. मला माग काय बोलतात काय कळत नाही. मला मॅमचा ओपिनियन हवा म्हणून मी विचारते. हां, अरे असं कोणाला उत्तर नाही द्यायचं. जे असे टाइमपास करायला येतात ना चॅनलवर त्यांनाच मी ब्लॉक करते मला वेळ मिळाला की. सुरुची चिटणीस हाय. निलेश काय काय काम असणार, अरे या निलेशलाही काढा.
जया आणि निलेश या दोघांनाही काढलेलं आहे. तर आज आपल्या या नाही आहेत, कोण, सपना नाही आहे, नंतर आपली स्वाती नाही आहे, पण बाकीचे सगळे जे जे आले उशिरा असूनही त्यांना भेटून बरं वाटलं. पाठक, सोनल पाठक, येस. तर आता आता मी बघते, आता अजून मुलगा जर ड्राईव्ह करत असेल तर मी त्याच्याशी बोलीन, पण जे उशिरा जॉईन झाले त्यांना मी परत एकदा माझी साडी दाखवते. दिसते मी भारी, राजा फोटो मजा काढ. ही आहे ढाक्याची मलमल. ही मलमल नाही आहे, पण ते म्हणले हे ढाक्याची साडी आहे, तर आहे ढाक्याची असेल, हाताने केलेली आहे बायकांनी. तर मी अशी जस्ट पार्टीवेअर म्हणून घेतली, पण तुम्हाला माहिती आहे की मी आता हे अशीच वापरणार रेग्युलर आणि वापरून टाकणार, कारण मग नुसत्या कपाटात ठेवून साड्या करायचं काय? साड्या वापरल्या तर त्याची मजा आहे. आणि प्लीज समजून घ्या. अगं आलीस का तू अपर्णा? माधुरी लाडे पण आली का? बरं, हॅलो. अनन्या 24 पण आली. अगं लेट म्हणजे आता मी ठेवणारच आहे. आता हा रमेश कोण आहे बाबा? Ramesh loves his mother, good. रमेशला काढलं. अर्चना बर्वे, साडी आणि आजचे विचार मस्तच. आवडले का अर्चना? Good good good. Swati Dangat, हाय. मी चालले अगं, झाली, बोलून झालं आता. त्यामुळे मी पण हे लक्षात घ्या की हे माझं ब्लाऊज नाही आहे, मी चनिया चोळी घातली आहे, कारण आजच साडी घेतली आहे. ओके, चला बाय, उद्या भेटू, परवा भेटू. ज्यांना आपलं ते स्वाती दांगटच आहे ना, मला सारखं वाटतंय स्वाती ही पण आली का काय गोसावी. रश्मी सावने काय म्हणते? लग्नाची तारीख नाही नाही अजून. बापरे, खूप उशीर आहे त्याला. असं काही तयारी बियारी काही नाही आत्ता, काही नाही ग. बापरे, ते तर आपले आपले सगळे आपापल्या लाईफमध्ये बिझी आहेत. नो तयारी. चला, हे मी माझ्यासाठी घेतले, माझ्या हौसेसाठी ग, असंच नेसायला, टाइमपास, योगेश बरोबर कुठे गेलं हे ते असं. ही ते आजचं एक्झिबिशन आहे तिकडून घेतली मी, जे काल टाकलं ना एक्झिबिशन, त्यात मी म्हणलं पण आहे की ही साडी मला घ्यायची वाटते. ती आज मी आणि कविता गेलो होतो, कविताने पण एक साडी घेतली, मी पण एक घेतली. चला, मी काय सांगितलं, मी घरी काम करते, पैसे वाचवते, मग साडी घेते एखादी विकत. चला, bye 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 bye, good night. परत भेटू असेच.